नमस्कार. घरात काही भाजी नसते त्यावेळेस काहीच सुचत नाही काय करावं. अशा वेळेस मी आत्ता घरगुती एक भाजी तुम्हाला दाखवते, मिरगुंड्याचा रस्सा. मिरगुंडी म्हणजे पापडाचे छोटे तुकडे, त्याचा मी रस्सा करून दाखवते तुम्हाला. प्रथम ही मिरगुंडी, मिरगुंड्याच्या रस्स्यासाठी लागणारं साहित्य. हा मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, हे आले लसूण पेस्ट आहे, अर्धा टमॅटो चिरून घेतला आहे, त्याच्यानंतर दोन तमालपत्र एक घेतलेलं आहे, थोडं हिंग, जिरं, हा लाल तिखट, गरम मसाला, मीठ आणि मीठ आणि हळद. हे टमॅटो मिरगुंड्यांच्या रस्स्यासाठी लागणारं साहित्य आहे. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि ही मिरगुंडी तळून घ्यायची आहेत. त्याच कढईमध्ये आपण हे तमालपत्र टाकलं, थोडं हिंग आणि जिरं टाकलं, नंतर कांदा टाकला आणि ही आले लसूण पेस्ट. कांदा थोडा लाल होऊन द्यायचा. मिरगुंड्यांचा रस्सा हा आमच्या मुरबाड तालुक्यामध्ये खूप फेमस आहे. भाजी कधी भाजी काही नसेल तर सरळ मिरगुंड्यांचा रस्सा आणि भात खूप छान लागतो. आता आपण टमॅटो टाकू आणि थोडं परतून घेऊ. त्यामध्ये सगळे मसाले टाकू, त्यासोबत मीठ पण टाकते. आपल्याला जेवढा रस्सा हवा त्यानुसार पाणी टाकायचे. त्याला उकळ आलं की त्यामध्ये मिरगुंडी टाकायची.
चला, हा बघा छान उकळ आला. आता त्याच्यामध्ये ही मिरगुंडी टाकू आणि पुन्हा एक उकळ काढून घेऊ. बघा, हा रस्सा तयार झालेला आहे. असा झटपट रस्सा आणि भात. चला, हा आपला आत्ता तयार झाला मिरगुंड्यांचा रस्सा आणि भात. तुम्ही पण तयार करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.